उदगाव येथील स्वामीनिष्ठ नरवीर शिवा काशीद तरुण मंडळाच्या वतीने श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रतिमा पूजन व धार्मिक कार्यक्रम घेऊन अभिवादन करण्यात आले. प्रतिनिधी विजय पाटील. श्री संत सेना महाराज यांनी आपले जीवन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी खर्च केले. त्यांनी आपल्या अभंगातून समाजाचे प्रबोधन केले, असे प्रतिपादन सागर माने यांनी केले. स्वामीनिष्ठ नरवीर शिवा काशीद तरुण मंडळाच्या वतीने श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रतिमा पूजन व धार्मिक कार्यक्रम करून अभिवादन करण्यात आले. स्वामीनिष्ठ नरवीर शिवा काशीद तरुण मंडळाच्या वतीने आजच्या दिवसाचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रमाची परंपरा चालू ठेवत उदगाव ग्रामपंचायतमधील स्वच्छता व सफाई कामगार व घंटागाडी चालक यांचा त्यांच्या बहुमोल योगदानाचे कौतुक करत सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सफाई कामगार आनंदाने भारावून गेले. रणधीर कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. श्री हनुमान सांस्कृतिक भजनी मंडळ उदगाव यांच्या वतीने मंदिरात भजन व कीर्तन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष मंदार माने यांनी केले. सूत्रसंचालन सृजन माने यांनी तर आभार विनायक माने यांनी मानले. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष नागेश उर्फ रोहित माने, उत्तम माने, महादेव माने, सतीश माने, प्रशांत माने, विनायक माने, विजयकुमार माने, सचिन माने, विकास माने, सुरेश शिंदे, विनोदकुमार माने, आकाश शिंदे, श्रीतेज गंगाधर, शिवाजी गंगाधर, ऋषिकेश माने व सर्व समाजबांधव, महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.